हा मोसिम भैया.
झालं बरं का भाऊ काम.
असं का नवनाथ पाटोळे साहेबांनी करून दिलं का येवल्याला काम?
हा, त्यांनी कारागीर म्हणजे लाईन बरोबर लावून अं, ओळखीचा कारागीर होता त्यांचा तो.
बरं.
एकदम व्यवस्थित काम करून घेतलं एकदम.
काम झालं ना?
हा, त्यांना फोन लावला, पण त्यांचा फोन घरी आहे.
बरं, काय हरकत नाही. तुमचे पहिले धन्यवाद मोसिम भैया की तुम्ही मला सांगितलं की परंतु काम झालं.
नाही, नाही, काम झालं हो खरं. ती बेरिंग भेटत नाही होती, त्या म्हातारे करून आणली अवका बावका करून.
हम्म, हम्म.
त्या कारागीरनंच लावला लाईन लावली बिचारानं.
बरं बरं झालं, काय हरकत नाही ना. त्यांना सांगितलं होतं का प्रवीण भाऊ संघर्ष ग्रुपच्या नंबर दिला असं गोंदेगावहून?
हा, त्या भाऊला सांगितलं होतं ना.
बरं बरं चालेल मग. निघाले का मग आता?
त्या भाऊ निघतो म्हणजे निघतो आता दोन मिनिटात. दोन वेळेस फोन लावला त्या भाऊला, त्या फोनच घरी आहे. त्यांना भेट- भेटून घे म्हटलं.
बरं. बरं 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 मग कुठेतरी गेले असेल बाहेर समजा मोबाईल चार्जिंग वगैरे लावून.
हा, तेच ना.
चाल, आपलं बोलणं रेकॉर्डिंग झालं त्यांना टाकून देतो, तुम्ही त्यांनाही बरं वाटेल.
चालेल चालेल.
ओके भैया, जय संघर्ष.
धन्यवाद बरं का परत एकदा.
तुम्ही सांगितलं की काम झालं, तुमचे पण धन्यवाद भाऊ. नाही लोक सांगत नाही काम झालं का नाही झालं, काहीच नाही.
सोडून जाता काम करून.
<laughs> म्हणजे विषय कसा राहतो माहिती आहे का, माणसाला असं वाटतं की आपल्याला काही हे नाहीये, अहो, पण मग माणसाला असं वाटतं की आपण नंबर दिलाय, काम झालं का नाही झालं.
काम झालं पाहिजे. हा, सांगून तोडून.
हा विषय असा असतो. असं.
नाही, तो कारागीर बी लय भारी माणूस दिला त्यांनी हो.
बरं बरं.
लय अवकडा केलं त्या बिचारानं बी.
बरं बरं विषय कसा असतो मोसम भाई माहिती आहे का, समजा आता आपण तुम्ही आपल्या गोंदेगावात काम करता, तुम्ही गोंदेगावचा एखादी मेकॅनिकलचा नंबर दिला तर तुमचं नाव सांगितलं तर मेकॅनिकलला काम करणार बिचाराला.
हा. हा, बरोबर.
तसं प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात प्रत्येकाचा कोणी कोणी मेकॅनिकल ओळखीचाच असतो बिचारा.
हा, बरोबर बरोबर.
त्याला असं वाटतं की आपल्या गावातल्या माणसाने आपला नंबर दिलाय भाऊ, तर आपल्याला आपल्याकडे आलेला माणूस नाराज होऊन जायला नको, म्हणून हे बिचारे कारागीर सुद्धा मदत करतात, मदत करतात.
नंबर दिलाय. बरोबर असंच मदत करतात, बरोबर.
तर त्यांचे बी आभार कारागीर दादांचे पण.
हा, तो दोन कारागीर होते ते, तो एक दोन मेन कारागीर होता, तो घरी गेला गेला होता.
बरं बरं संध्याकाळची वेळ असेल ना?
हा, त्या बोला दूध काढायचं मग लवकर काही करत होता ती.
बरं बरं काय बरं काय हरकत नाही, त्यांना सांगून देईल, पोस्ट टाकून देतो मी ग्रुपवर.
त्याला फोन लावून देतो परत. चालेल चालेल.
चला, गोंदेगाव संघर्ष परिवाराकडून नवनाथ भाऊ पाटोळे यांचे आभार म्हणा.
बरं बरं ठीक आहे.
जय संघर्ष.
जय संघर्ष.